लई जपलं होतं ग त्यानं स्वतःचं शरीर, लई जपलं होतं ग ताई. चार चार वेळेस हात पाय धुवत होता गो, चार चार वेळेस.
खरं तर ही जी घटना आहे, ज्या वेळेला आम्ही पहिल्यांदा ऐकली तर कमीत कमी एक 5 मिनिट तर आम्ही स्वतःच्या भानावर आम्ही नव्हतो. एवढी क्रूर घटना आहे ही. खरं तर आज देशामध्ये कितीतरी अशा घटना होत आहेत, पण शासन का एवढं मजबूत होत नाही? इतर देशामध्ये जे कायदे आहेत, सिरियाचे कायदे आहेत, सौदी अरबचे कायदे आहेत, ते कायदे का आपल्या देशात नाहीत? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. दिल्लीची घटना असेल, तेलंगणाची घटना असेल किंवा UPमधल्या बऱ्याच घटना असतील, ज्या पद्धतीने हे आपल्या देशामध्ये होत आहे, कुठंतरी राज्यकर्त्यांनी देश घडवण्यासाठी जे काही प्रयत्न चालू आहेत त्यासोबत हा एक कायदा मजबूत आणण्याची आवश्यकता आहे. 30 दिवसामध्ये ह्याच्यामध्ये शिक्षा झाली आहे. खरं तर असं आहे, त्याला ज्या पद्धतीने मारलं आहे त्या पद्धतीने मारण्याचे ज्या पद्धतीचे कायदे ह्या बऱ्याच देशामध्ये आहेत, तो कायदा आपल्या देशामध्ये लागू करावा, तेव्हाच हे कुठेतरी थांबलं जाईल. नसता दररोज कुठेतरी श्रद्धा चालूच आहे, निर्भया चालूच आहे, आज आमची भाग्यश्री आहे. खरं तर आमच्या एवढं मन दुखावलेलं आहे या ठिकाणी, अशी घटना आमच्यासमोर आलेली आहे की जी आम्ही जवळनं कधी पाहिली नव्हती. आज ती घटना आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर गावावरती खूप मोठी दुःखाची एक ओझर झालेला आहे. एक आमच्या गावामध्ये खरंच कुणाचीही चूल पेटली नाही, गाव सगळं पांढरशिपट पडलेलं आहे. या ठिकाणी लवकरात लवकर शासनानं तातडीनं याच्यावरती लवकर काहीतरी निर्णय लावून त्यांना नराधमांना त्याच पद्धतीची शिक्षा द्यावी अशी माझी इच्छा आहे.